हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, AC non AC, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. रेनी कार्निवल संवाद तरुणाईचा मोठ्या उत्साहात साजरा. तरुणांनी संसद संवाद,गाणी, कविता एकपात्री सादर करत केले प्रबोधन. शिव बिरसा फुले शाहू आंबेडकरी चळवळ अधिक गतिमान करण्यासाठी आजचे युवक युवती एकत्र येऊन काम करणे खूप गरजेचे आहे. तसेच त्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी व त्यांना विचारमंच उपलब्ध करून देण्यासाठी समता संघर्ष संघटन व समता संघर्ष संघटन सांस्कृतिक मंच यांच्या वतीने शिव बिरसा फुले शाहू आंबेडकरी विचारधारेवर आधारित विशेष युवकांसाठी रेनी कार्निवल संवाद तरुणाचा हा कार्यक्रम रविवारी शहापूर तालुक्यातील आसनगाव येथील पिताश्री लॉन्स येथे मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शैलेश दोंदे होते. कार्यक्रमाचे उद्घाटन मुंबई विद्यापीठ लोककला अकादमी विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर गणेश चंदन शिवे यांनी केले, तर स्वागताध्यक्ष सदानंद गायकवाड, गणेश सोष्टे होते. प्रमुख पाहुणे म्हणून मुंबई महानगरपालिकेचे शहर उपअभियंता महेंद्र उबाळे, मीरा भाईंदर महापालिकेचे उपायुक्त संजय दोंदे, अनितचे उत्तम जोगदंड, सामाजिक कार्यकर्ते राहुल जाधव, धम्मदीप कल्चरल संस्थेचे अध्यक्ष अशोक दुधसागरे, निवृत्त उपजिल्हाधिकारी नापा जाधव, सहाय्यक प्रकल्प अधिकारी दीपक टिके, खातुलीवासी सेवा सोसायटीचे संचालक विद्याधर जाधव, ओबीसी संघटन भरत निचिते, ओबीसी संघर्ष समिती महिला अध्यक्षा साधना भेरे, सामाजिक कार्यकर्त्या रंजना घाटाळ, कॉम्रेड संभाजी भेरे आदी उपस्थित होते. या कार्यक्रमात विशेष म्हणजे तरुणांची संसद संवाद भरवण्यात आली असून त्यात तरुणांनी आरक्षण उपवर्गीकरण विधेयक 2024 या विषयावर आपली मते मांडली. हा उपक्रम खास आकर्षण ठरला. यावेळी भिवंडी, शहापूर, कल्याण, बदलापूर, अंबरनाथ, मुरबाड, मुंबई येथील तरुणांनी कविता, गाणी, एकपात्री अशा विविध कला सादर करून प्रबोधन केले. या प्रसंगी समता संघर्ष संघटनेचे अध्यक्ष शैलेश दोंदे, उपाध्यक्ष सदानंद गायकवाड, संघटक गणेश सोष्टे, पदाधिकारी अविनाश दोंदे, ॲडव्होकेट श्रीकांत कांबळे, रवींद्र गायकवाड तर विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी समन्वयक मिलिंद जाधव, सुरेखा पैठणे, रोहित जाधव, अक्षय भोईर, संगरत्न घनगाव, सागर भोईर, किशोर सावंत, सूरज भालेराव, संजीव कुमार शिंदे, दुहिता जाधव, कपिल जाधव, विशाल जाधव, यांनी अथक परिश्रम घेतले.
यांचे आश्वासन देणारी बंधुता
यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा
प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत
संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक
आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी
26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान
याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून
अंगीकृत आणि अधिनियमित करून
स्वतः प्रत अर्पण करत आहोत.
स्वतः प्रत अर्पण करत आहोत.
भारतीय संविधानाचा भारतीय संविधानाचा धन्यवाद.
विजय असो, विजय असो.
माणसाच्या वस्तीत माणसे कुठे राहतात? माणसाच्या वस्तीत माणसे कुठे राहतात? पोटाची नड भागवणारे गिधाडे इथे दिसतात. माणसाच्या वस्तीत माणसे कुठे राहतात? पोटाची नड भागवणारे गिधाडे इथे दिसतात. ती दिसली एकटी की तुटून पडतात, ती दिसली की तुटून पडतात. मांसाचे लचके तोडत आबरूची धिंदोळे काढतात. दवाखान्यात ते नाही सुरक्षित, मंदिरातही नाही. दवाखान्यातही नाही ती सुरक्षित, मंदिरातही नाही. न्याय कोणाकडे मागायचं? दगडातील देव अजून जागा झाला नाही. माणूसच माणसाला बेईमान होत आहे, माणूसच माणसाला बेईमान होत आहे. माणसाच्या वस्तीत खरंच गिधड राहत आहेत, माणसाच्या वस्तीत खरंच गिधड राहत आहेत. धन्यवाद.
पुन्हा पुन्हा हे आता गुन्ह्याप्रमाणे.
क्या बात है, क्या बात है.
जगणे पुन्हा पुन्हा हे आता गुन्ह्याप्रमाणे, केला न मी कधीही गुन्हा गुन्ह्याप्रमाणे.
आहा.
क्या बात है, क्या बात है,
जगणे पुन्हा पुन्हा हे आता गुन्ह्याप्रमाणे, केला न मी कधीही गुन्हा गुन्ह्याप्रमाणे. आणि साधा सरळ असा हा केलाय प्रश्न त्यांना, साधा सरळ असा हा केलाय प्रश्न मी त्यांना, घेतोय त्रास त्याचा मोठ्या गुन्ह्याप्रमाणे, घेतोय त्रास त्याचा मोठ्या गुन्ह्याप्रमाणे.
क्या बात है, बहुत
आणि दुःखा तुझ्या सवे मी दर्जा धरून आहे, दुःखा तुझ्या सवे मी दर्जा धरून आहे. आता सुखात जगणे मजला गुन्ह्याप्रमाणे, आता सुखात जगणे मजला गुन्ह्याप्रमाणे. आणि त्यांच्या गुन्ह्यास येथे परवानगी मिळाली, त्यांच्या गुन्ह्यास येथे परवानगी मिळाली, माझा खरेपणा पण झाला गुन्ह्याप्रमाणे.
क्या बात है, क्या बात है, क्या बात है.
की त्यांच्या गुन्ह्यास येथे परवानगी मिळाली, माझा खरेपणा पण झाला गुन्ह्याप्रमाणे. आणि पदरात सद्गुणांची भिक्षा नकोय मजला, की पदरात सद्गुणांची भिक्षा नकोय मजला, माझा हिशोब मांडा माझ्या गुन्ह्याप्रमाणे.
क्या बात है, क्या बात है.
कल्पना नाही.
धर्माच्या गारदानो कशी रोखणार गती, धर्माच्या गारदानो कशी रोखणार गती, संपविला देह जरी संपणार नाही मती, संपविला देह जरी संपणार नाही मती, धर्माच्या गारदानो कशी रोखणार गती, धर्माच्या गारदानो कशी रोखणार गती,
धर्माच्या गारड्यानो कशी रोखणार गती, धर्माच्या गारड्यानो कशी रोखणार गती.
सत्याची रडून इथे धर्म वाढलाय, फुलांसाठी मारे नाही त्यांनी धाडलाय, गांधीजींचा धर्म त्यांनी खून पाडलाय, गोळ्या झेलून आकाश निश्चित पडलाय, न्यायासाठी भूत मागे रोज रडलाय, रक्ताच्या थारोळ्यात सत्य पडलाय, त्याच सत्यासाठी आज, त्याच सत्यासाठी आज दाभोळकरांची आहुती, त्याच सत्यासाठी आज कलबुर्गींची आहुती.
जाती पातीचे जात माणसे कोंडली, ऐसे जबरी विष पिढी पिढी हो पोळली, हरा माणसाची माणसं कशी दिसली, माणस माणसाला कशी फरकी हो झाली, वारे जाती पातीचे तू तोडत फोडत याव, तू याव तू याव, बंधन तोडीत याव, तू याव तू याव.
रुजवाना.
हो समतेचं रोपट रुजवाना, हो शाळेमध्ये जिजाऊ सावित्री रमाई शिकवाना, हो शाळेमध्ये जिजाऊ सावित्री रमाई शिकवाना. कवितेचा शेवट करतोय, उशीर झाला पण हॉल खाली करायचं.
बोल बोल पटकन.
समाजामध्ये समाजामध्ये महिला शिक्षिका घडल्या, आहो अनेक डॉक्टर घडल्या, आहो अनेक अधिकारी घडल्या, पण त्या जिजाऊचा, पण त्या सावित्रीचा, पण त्या रमाईचा आज विसर आम्हाला पडला, आज विसर आम्हाला पडला. तुमच्या त्यागामुळे आमचे जीवन घडे, त्यांची क्रांती आठवाना, त्यांची क्रांती आठवाना. हो शाळेमध्ये जिजाऊ सावित्री रमाई शिकवाना, हो शाळेमध्ये जिजाऊ सावित्री रमाई शिकवाना. धन्यवाद.
उपवर्गीकरण बहुत अच्छा है, उनका ये समीकरण. उपवर्गीकरण करेगा देश का विकास, उपवर्गीकरण करेगा देश का विकास, ऑपोजिशन पार्टी होगी फकास.
माननीय महाकवीजी, हा काही मनोरंजनाचा विषय नाही, हा विषय गंभीर आहे. ह्या गंभीर विषयावर चर्चा चालू आहे. कृपया या विधेयकावर आपले मत मांडा आणि आपण ज्या समाजाचे प्रतिनिधित्व करत आहात तो अत्यंत जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. तर या संदर्भामध्ये आपण मांडणी करावी, कृपा करून कविता करू नये.
क्षमा करा माननीय सभापती, मोदीजींनी विधेयक आणले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे स्वप्न पूर्ण करणार आहे. बाबासाहेबांनी देशासाठी तयार केलेले संविधान सादर करताना सांगितले होते की संविधान किती चांगले असले तरी ते राबवणारे जर वाईट असते तर संविधान वाईट नाही. परंतु माननीय प्रधानमंत्री बाबासाहेबांच्या संविधानाचे जतन करण्यासाठी, ते राबवण्यासाठी मनापासून प्रयत्न करत आहेत. संविधानावर त्यांनी आपले डोके टेकवले होते. एवढेच नाही तर संसद भवनाच्या पायरीवर देखील त्यांनी आपले डोके ठेवले होते. त्यामुळे त्यांची हाती संविधान सुरक्षित आहे, त्यांच्या हाती अनुसूचित जाती जमातीची हे सुरक्षित आहे. हिंदू मिलीतील स्मारक लवकरात लवकर पूर्ण करावे आणि समता भवनाच्या अशा आकांक्षा पूर्ण करावे अशी मी त्यांना विनंती करतो.
माननीय महोदय, कृपा करून आपण विषयावर बोला.
मोदी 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 मोदी.
बोलाल का?
होय माननीय सभापती महोदय, विधेयक खूप विचार करून मांडले आहे. प्रधानमंत्री यांनी या विधेयकाचं मुखपृष्ठ मला दाखवलं होते. मी खूप चांगलं ते विधेयक आणल्याबद्दल मी प्रधानमंत्री यांचे आभारही मानतो. या विधेयकावर पाठिंबा दर्शवितो. जय श्रीराम, जय भीम.
शांत व्हा, शांत व्हा, शांत व्हा, शांत व्हा, शांत व्हा.
106 हुतात्मे तिथे गेले मराठी मातीसाठी. झालं फाउंटनला जंग हे, झालं फाउंटनला जंग, झालं फाउंटनला जंग, इथं बांधून जंग, वाकूनी जंग आला मैदानी रंग, आला मैदानी रंग. गोळी डमडमकी छातीवर राहिली, गोळी डमडमकी छातीवर राहिली, हो माझ्या जीवाची होती कायली, माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती कायली, माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती कायली, माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती कायली. त्यातल्या त्यात एक सिनेमा होता बाजीराव मस्तानी. म्हणजे आम्ही मस्तानी तर नाचली, पण काशीबाई बी नाचवली आम्ही पिंगा घालून. आणि ज्यावेळेला मला संजय लीला भन्साळींनी बोलवलं की चंदनजी आपके साथ में काम करना है, म्हटलं ठीक आहे. आम्ही एक 2-3 वर्ष काम करत होतो, पण त्यांचं काही म्हणजे त्यांना जे पाहिजे होतं ते सापडत नव्हतं. मग ह्या आमच्या पैठणी मॅडम जशा स्मार्ट बनून तिथे निवेदन करत होत्या, तशी दीपिका पादुकोण अशी बसलेली, की दुसरी एक हिरोईन ती बसलेली, रणवीर सिंग बसलेला. आणि मला संजय लीला भन्साळींनी विचारलं की ये दीपिका आपको कैसी दिखती है? तर मला अच्छी दिखती है, कारण तिच्यापेक्षा माझी बायको स्मार्ट आहे. आणि म्हणजे अच्छी तो दिखती है लेकिन उसमें कुछ लिखो. मला ठीक आहे. मग तिथल्या तिथे कवन लिहिलं आणि ते लॉक झालं आणि त्यांनी जगभर प्रसिद्धी मिळाली मला. नभतून आली अप्सरा, हे नभतून आली अप्सरा, अशी सुंदरा साज सजवून आली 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 ग आली आली. केसामध्ये माळला गजरा, लोकांच्या नजरा खिळल्या तिच्यावर. आहा, आली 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 ग आली आली आली. दुनियाची प्यारी तू आगनारी हरणी ग, आगनारी सुंदरा, आली ग आली. तुम्हाला हिंदीत काय करायचंय पुढे करा. नजर जो तेरी लागे मैं दीवानी हो गई, मैं दीवानी हाँ दीवानी मस्तानी हो गई. जय हिंद.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.